आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेलं आहे हे मस्त असं झणझणीत डाळ वांग. वा, काय मस्त झालेलं आहे, बघू शकता. एकदम सोपी पद्धत आहे, झटपट बनते आणि चव पण खूप छान लागते. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. वा, खूपच छान बनलेलं आहे. आतापर्यंत खारं वांगं, मसाला वांगं असे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करूया. हे पाव किलो वांगे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि आता आपल्याला डाळ शिजत घ्या शिजायला ठेवायची. तर अगोदर आपल्याला एक कप ही तूर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि तिला कुकरमध्ये पन्नास टक्के शिजवून घ्यायची आपल्याला अगोदर. आता त्यामध्ये तीन कप पाणी घालायचे कुकरमध्ये. त्यामध्ये घालायची आपली तूर डाळ धुवून घेतलेली आणि फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात फुल फ्लेमवरती. म्हणजे आपल्याला डाळ गाळ एकदम ब शिजून नाही घ्यायची. आपली डाळ शिजती तोपर्यंत वांगे कापून घ्यायचेत. आपल्याला अशा बारीक फोडी करायच्यात. आपण अख्खं म्हणजे भरलेली वांगे बनवतो तसं नाही, अशा बारीक फोडी करायच्यात, फोडीचं वांगं बनवतो तसे. अशा पद्धतीने कापून घ्यायचेत वांगे सर्व. आणि कापल्या कापल्या लक्षात ठेवायचं, वांगे लगेच पाण्यामध्ये घा टाकायचे, नाहीतर ते काळे पडू शकतात. असे पाण्यामध्ये ठेवायचे. अगोदर जरी धुतले तरी नंतर कापल्यानंतर पाण्यात ठेवायचे. हे झालेले आहेत आता वांगी कापून आपली सर्व. आपण पाच ते सहा लोकांसाठी बनवतोय भाजी, ते हे योग्य प्रमाण आहे. तर पाहू शकता ही अशी दोन शिट्ट्यामध्ये पन्नास टक्के डाळ शिजलेली. त्यामध्ये आता आपल्याला वांगं घालायची फोडीत.
आपण ह्यामध्येच तिखट, मीठ हे पण टाकून शि शिजवून घेऊ शकतो आणि वरून तडका पण मी आज नंतर फोडणी घालणार आहे. तर आता परत परत दोन शिट्ट्या घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्यानंतर आता आपल्याला फोडणीला घालायची भाजी. तर तेल घालायचे. तेल घातलेले चार चमचे, त्यामध्ये घालायचे जिरं आणि लसूण. आणि आता लसूण घालायचं आहे बारीक कापलेला. माझ्या अशाच छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर लसूण असं छान लाल म्हणजे परतू द्यायचं आहे, छान ब्राऊन कलर होईपर्यंत. टोमॅटो घालायचा आहे, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. एक टोमॅटो बारीक कापून घातला आहे. आता घालायची मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे अर्धा चमचा आणि आपली दुसरी एक चमचा अशी घातलेली आपण घरी बनवलेली कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचे. धनेपूड घालायची एक चमचा. धनेपूडमुळं खूप छान लागतं, दुसरा मसाला वापरण्याची गरज नाही, हे असंच साधं छान लागतं. आता आपण हे डाळ आणि वांग्याचे फोडी जे शिजवून घेतलेले आहेत त्या घालायच्यात. वाटल्यास तुम्ही असं त्याला रवीने किंवा स्मॅशरनी स्मॅश करू शकता, पण नाही, मी तसेच ठेवल्यात फोडी. वा, मस्त झालं आहे. आपल्या क्वांटिटीनुसार पाणी घालायचे. जास्त घट्ट नाही ठेवायची ही भाजी, पातळच छान लागते. असे पातळसर करून घ्यायचे. वा, काय मस्त झाले, खूप छान. आणि ह्याला आता उकळी घेऊन छान दोन मिनटं शिजून द्यायचे उकळी आल्यानंतर. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता उकळी येऊ द्यायची, अगोदर कोथिंबीर घालायची.
मस्त उकळी आली बघू शकता. आणि असंच फुल फ्लेमवरती दोन मिनिट शिजू द्यायचं आणि मग नंतर लो फ्लेमवरती परत दोन तीन मिनिट शिजू द्यायचं, म्हणजे छान असं त्याला तरी येते. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे थोडा, नाही घातला तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण चव येते त्यामुळे भाजीला. मस्त झाले बघू शकता, झटपट एकदम खूप छान भाजी बनते. तर तयार झाली आपली आता ही डाळ वांग्याची भाजी. खूपच सुंदर छान झाली. तर आता तयार झाली आपली डाळ वांग्याची भाजी. खूप छान टेस्ट लागते, नक्की बनवून पहा एकदा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. वा, खूपच छान झाली, मस्त. तुम्हाला वांग्याच्या भाजीतला कुठला प्रकार आवडतो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.